मशाल. काय निशाणी आपली साहेब? आता मला मनसेचे जे उमेदवार इथले अकबर सोनावला म्हणून, ते मला पाठिंबा पण देत आहे आणि प्रवेश पण करताय साहेब, प्रवेश पण करताय, ते प्रवेश पण करताय साहेब. घ्या. अकबर सोना अकबर सोनावला.
ही बाटली घ्या, ही बाटली धर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.